मावशीबाईला आवाज दे.
अगं, आता जाते, आता घालते.
काय घालते ग?
अगं, मावशीबाईच्या दारात पाय.
अरे, बोंबल ना मग.
बोलतच होती ना.
हा, दे आवाज.
देऊ का?
हा.
आता देऊ?
नाही ग, लगेच दे ना.
अगं, चला गं बाई, चला, चला, चला.
तुला चला ग.
अगं, आज दिवस बाजार.
गुरुवार. मथुरीचा.
अगं, तुला काही माहितीये का?
काय?
अगं, मावशी जोड कोणाला माहितीये?
मला माहिती.
कोणत्या गल्लीत राहती?
सहाव्या गल्लीला.
खोली नंबर?
162.
दारा पुढं ग?
लिंबाचं झाड.
त्याच्यावरती काय असतं का बाई?
हा?
त्याच्यावरती काय असतं?
राम लक्ष्मणचे फोटो.
तुला नक्की माहितीये?
हा.
तर यायचं मग.
हा.
पण कसं जायचं?
कसं?
कोणासंग बोलायचं नाही.
नाही.
कोणाकडे पाहून हसायचं नाही.
नाही.
मुकाट्याने जायचं.
मुकाट्याने यायचं.
अगोदर मावशीला आवाज कोण देणार?
मी देणार ना.
दे बाई.
माझ्याकडे नीट लक्ष द्या.
तुझ्याकडे लक्ष दे. काय करते ग?
अगं, मावशीबाईला पाहते ना.
मावशीबाईला पाहते? अगं, तू मावशीबाईला नाही पाहती आहे.
मग?
तू कधी त्या टोपीवाल्या बाबाला पाहते पाहते.
नाही बाई, मी नाही पाहते बाबाला.
त्या बाबाला पाहू राहिली तू.
तुला काय वाटतं, त्या बाबावर लाईन मारते असं?
मग?
अगं, या इथं जेवढे येले ना, तेवढे माझे सगळे भाऊ आहे.
हा. काय रे?
सगळे भाऊ आहे, सगळे.
गा, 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 गा. अगं, त्यांना भाऊ नाही सांगायचं बाई.
मग?
त्यांना काय म्हणायचं?
काय?
दाजी.
दाजी?
हा.
म्हणजे तुमच्या घरचे आहे का ते?
अहो, तुम्ही म्हणायचं, तेव्हा त्यांना चांगलं वाटतं. भाऊ म्हणायला नाराज होऊन जाते लोक.
जाऊ दे गं बाई, देऊ का आवाज?
दे.
अगं मावशी. अगं बाई, हे काय मावशीबाईला आवाज देते? मावशीबाईला मी आवाज देते.
ही काय मावशीबाईला आवाज देणार? आवाज द्यायला पहिला नंबर तुझा.
असं.
जेवणामध्ये पहिला नंबर.
माझा.
मारामार करामध्ये पहिला नंबर.
माझा.
आणि दाढी करामध्ये पहिला नंबर का?
त्याच्यामध्ये नाहीये.
त्याच्यामध्ये कॅन्सर आहे का तू?
नाही, नवरा मारतो, नको बाबा.
नवरा मारतो का बाबा?
हो.
दे बेटा आवाज दे मावशी.
आता देऊ?
हा.
देऊ का?
नको, आता नको देऊ.
मग?
या लोकांना घरोघरी जाऊ दे ना.
मग देऊ का?
आणि एकटीचं कीर्तन करत बस ना बाई.
नाही, नाही, देते ना, असं देते.
कुठं जाशील काय?
नाही, देते.
दे आवाज.
अगं मावशी.
चला, चला, चला.
अगं, मी देते ग मावशीबाईला आवाज.
तू देते आवाज?
हा.
अगं बेटा छोटी.
हा.
ए पिंकी, मावशीला कशी आवाज देणार बेटा? अगं मावशीला असा बी आवाज दे, असा बी आवाज दे, असा बी आवाज दे.
हा.
जर तुझा ओळखून मावशी बाहेर आली पाहिजे असा आवाज दे बेटा.
देऊ का?
हो. काय करते बा?
अगं शिकते हो.
आवाज शिकू राहिली?
हा.
आवाज शिकते?
हा.
अगं आवाज शिकून शिकून सारी खराब झाली ना हो तू. तरी आवाज शिकते. हा.
हा.
दे.
देऊ का?
अगं मावशी, काय आवाज दिला ग, काय आवाज दिला ग मावशी बाईला तुम्ही?
अगं.
तुम्ही आज काही खात का नाही बा?
नाही बाई, आज जेवणच नाही केलं.
जेवण नाही केलं होतं?
नाही.
अगं मावशीला आवाज द्यायला बाई घरचं खावं लागतं.
नाही, आम्ही बाहेरचं खातो.
तुम्ही कुठं खाते हो?
आमच्याच खाती ना.
तुमच्या संग खाते का?
मग?
असं आहे का?
आम्ही ना सर्व कच्च्या कैऱ्या आहे.
तुम्ही किती पण केलं कच्च्या कैऱ्या.
हा.
माझा किती लांब आहे.
हा.
मी थोडासा रस काढू.
हा.
आणि कोणाला पाजू?
या टोपीवाला बाबाला.
अहो काय टोपीवाला बाबा.
बाबा तर चांगला खुश होऊ राहिला.
मग.
बाबा लय आनंद पडू राहिला बाई. आंब्याचा रस भेटू राहिला बाबाला प्यायला.
मग.
तुम्ही काय हो, कच्चे काय द्या?
हा.
मग तुमची चिरी द्या एक त्या बाबाला खायला.
नाव चिरी खाता येईल का?
एक एक पोरीची चिरी काढून काढून दे थोडीशी चूक खायला त्या बाबाला.
अहो कैरीची चिरी खाता येईल का?
आता त्या बाबाच्या तोंडामध्ये दात आहे का नाही आहे?
दात नाही ना ग.
मग मचका दोन टोकरे.
ए!
असं कसं मग बाबा वा.
शिवायला तू आवाज दे रे, बोलून घे. असा आवाज दे, असा आवाज दे, खालची मिठी दाबून धर, वरची मोकळी सोड.
कशी?
अगं आवाजाची.
माशी कावा बोलणार?
बोलणारच होती ना ग.
अगं मावशी, मला असं बी आवाज, असं बी आवाज, असं बी आवाज देणार का मालेगावचे भेदन माझा आवाजच घालून देणार.
भेंग्यात का भोंग्यात?
हा.
भोंग्यात का भेंग्यात?
भेंग्या, भेंग्या.
अशी बोंबलला मग.
राहू दे भेंगा, नाही तर सांग या पिंक्याचा.
पंडित पोंगा. हा.
सरक बाजूला, मावशीला आवाज मी देते.
दे आवाज.
मावशीला.